नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आता लातूर तालुक्यामध्ये खुंटेगाव गावामध्ये आहे. शेतकऱ्यांचं नाव आहे, नाव सांगा,
राजकुमार माणिकराव साळुंके, खुंटेगाव.
मोबाईल नंबर.
पंच्याण्णव बावन्न पंचवीस पंचावन्न एक्केचाळीस.
यांनी हा शहाऐंशी झिरो बत्तीसचा प्लॉट आहे. इथं एक महिन्याचं हे पीक आहे, एक ते सव्वा महिन्यात झालं. बेणे प्रक्रिया करत असताना, ऊस लागवड करत असताना यांनी वार्डन एक्स्ट्राचा वापर केला होता. प्रति लिटर पाण्यासाठी दोन एम एल वार्डन लावलं होतं. वार्डन पाण्यामध्ये मिक्स मिक्स केलं होतं आणि त्या पाण्यामध्ये जे बेणं असतं ते बेणं पाण्यात बुडवलं होतं. त्याचा चांगला परिणाम काय दिसला तुम्हाला?
या मोडाची जाडी जास्त आहे आणि उगवण चांगली.
उगवण चांगली आहे, फास्ट आहे, लवकर आहे.
हो हो.
रोप जर सशक्त असेल, चांगली उगवण झाली, उत्पन्नात वाढ होते, चांगले फुटवे होतात, पुन्हा पुन्हा फुटवे होतात आणि कुठल्याच रोगाला बळी पडत नाही.
तर उत्पन्नात उत्पन्नात वाढ होणारच आहे. हो हो हो.
जसं आपण कुठल्याही रोगाची प्रतिबंध करण्यासाठी लस देतो, तशा पद्धतीचं लसीचं काम बेस्ट अग्रोचं वार्डन एक्स्ट्रा करतं. प्रत्येक शेतकऱ्यांनी बीज प्रक्रियेसाठी तर वार्डन एक्स्ट्रा वापरावंच, पण बेणे प्रक्रियेसाठी वापरावं.
जरूर वापर.
त्याचा फायदा झालेले शेतकरी समोर आहेत.
हो
आपल्याला फायदा झालाय का?
हो.
इतर शेतकऱ्यांनी हे वापरावं का?
वापरावं.
हेच समोर रिझल्ट आहेत, पहा आणि खात्री करा.
चांगलं आहे, रिझल्ट चांगले.
धन्यवाद.